Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला. दोन हजार चोवीसमध्ये दत्तात्रेय जयंती शनिवारी म्हणजेच चौदा डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून datta jayanti भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. असे मानले जाते की जो भक्त हे व्रत करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच भगवान दत्तात्रेयांची आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतील. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवारी चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार datta jayanti ही चौदा डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. पण पौर्णिमा ही दोन दिवसामध्ये विभागली असल्यामुळे आपल्याला पूजा, सेवा तसेच उपाय हे दोन्ही दिवस करता येणार आहेत. दत्तात्रेय हा शब्द दत्त व अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूचा अवतार आहे असे बोध होता. दत्त जयंतीला सात दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रेयसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असं केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभतं. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला अंथरुणामध्येच श्री दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. आपले हात दोन्ही जोडायचे आहेत आणि अकरा वेळा आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या चेहऱ्यावर हे हात जे आहेत ते लावायचे आहेत. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला पाटावर स्थापित करायचे, त्यांना गंगाजलाने स्नान घालायचे आहे. पांढऱ्या चंदनाचा आपल्याला टिळक लावायचा आहे. त्यानंतर फुले, हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करायचं आहे. आता ज्यांच्याकडे दत्तात्रेयांची मूर्ती नाही ते भगवान विष्णूंच्या मूर्तीला स्थापित करू शकतात, कारण भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्हाला व्रत हे करायचं आहे. भगवान दत्तात्रेयांना आपल्याला तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करायचे. तसेच शेवटी आपल्याला आरती करायची आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला चुकीच्या माफी मागायची आहे आणि या दिवशी गरजूंना आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाची साय, साईचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोणीचं तूप, तुपाची धार, दत्त दत्त दत्ताची गाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते आणि गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर त्यामध्ये त्यांच्या पाठीमागे उमराचं झाड आहे, त्याचबरोबर एक गाय आहे आणि चार श्वान आहेत. हे दत्तगुरूंचा परिवार आहे. आणि जर आपण दत्तगुरूंच्या परिवाराची सुद्धा सेवा केली, पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर अखंड दत्तगुरूंची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतात आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. तर जी वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायचे ते म्हणजे पिवळी केळी, कारण पिवळ्या वस्तू ह्या दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहेत, जसं की पिवळी फुलं, पिवळी फळं, म्हणून आपल्याला पिवळी केळी जी आहे ती गाईला खायला द्यायची आहेत. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरीही तुम्ही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा लावून तिची आरतीही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही केळी जी आहे ती खायला द्यायची. तसं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं केळी खाते आणि तिची जीभ आपल्या हातावर लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला केळी खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर श्री गुरुदेव दत्त किंवा तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय हात लावून देत असेल तर तिच्या पाठीवर तुम्हाला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर गुरुदत्तांची भरभरून कृपा तर होतेच होते, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.